हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा, म्हणजे कालचा. काल गुरुवार होता, गुरुवारचा संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. कारण इथे आमच्या घराशेजारी एक नवीन घर तयार झालेलं आहे. त्यांची आज वास्तुशांती पूजा होती आणि त्यांनी आम्हाला आमंत्रण केलेलं. तर मी चाललेली इथं पूजासाठी. तर इथे बघा, मी पूजेला आलेलो आहे. थोडासा व्हिडिओ मी घेतलेला आहे तिथला, कारण खूप गर्दी होती, एवढं पूर्ण व्हिडिओ घेणं शक्य नव्हतं, म्हणून मी थोडासा घेतलेला आहे शॉर्टमध्ये. तर ते तुमच्याशी शेअर करत आहे मी. खूप छान घर झालेलं आहे त्यांचं, खूप सुंदर त्यांनी सजावट पण केलेली आहे. भरपूर अशी गर्दी होती, भरपूर मंडळी आलेली त्यांची. आणि इथे बघा, आमची मुलं खूप गडबड करत होती, जरा पण थांबत नव्हती. इथे यांनी किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि खूप छान असं वाटत आहे हे बघून. तर बघा किती सुंदर वाटत आहे ते. आणि अशा प्रकारे त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ना. आम्ही आलेलो पाया पडून बाहेर. बाहेरच जेवणाची सोय केलेली होती त्यांनी. खूप छान जेवण पण बनवलेलं होतं आणि आम्ही जेवण वगैरे करून घरी आलेलो आहे. आता मी इथे आयुषचा होमवर्क घेत होती, थोडासा बाकी होता तो. होमवर्क झाल्यानंतर ना आता मी त्याला झोपवते, कारण सकाळी लवकर उठायचं आहे, स्कूल आहे त्याची. आणि मला पण कंटाळा आलेला आहे जाम. आता मी पण झोपणार आहे. चला, बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ मी इथं थांबवत आहे आणि तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि जर कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक पण करा सोबतच. तर चला, धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आणि ते आता आयुष काय ऐकत नव्हता, मी त्याला अभ्यास घेते आणि झोपवते. Bye bye.